खर्च आहे तेवढं तुम्ही ते लोकांना वेड्यात काढलं.
ठीक आहे, ठीक आहे सर.
शास्त्राचा अभ्यास तुम्ही मला कोणत्या गोष्टीचा अभ्यास, शास्त्राचं तुम्ही मला काय सांगताय? शास्त्राचं बोलू का तुम्हाला मी?
नाही.
काल सर्पदोष 12 असतात, 27 नक्षत्र आहे, 12 काल सर्पदोष असतात. तुम्हाला सांगतो मी, आनंद काल सर्पदोष असतो, कुलिक असतो, वासुकी असतो, शंखपाल असतो, पदम काल सर्प असतो, महापदम असतो, तक्षक असतो, कर्काटक असतो, शंखचूड असतो, घातक असतो, विषधारी असतो, शेषनाग असतो.
हो.
आता आमचा पण अभ्यास झालेला, त्यामुळे आम्ही बोलतो. राशी जी आहे ती मेष राशी आहे, तिचा स्वामी कोण आहे? मंगळ आहे. दुसरी राशी वृषभ आहे, वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे.
शुक्र.
तिसरी मिथुन आहे, मिथुन राशी स्वामी बुध आहे. चौथी कर्क राशी, कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे.
बुध. चंद्र.
पाचवी राशी सिंह आहे, सिंह राशीचा जो स्वामी आहे तो सूर्य आहे.
सूर्य.
सहावी राशी बुध कन्या आहे, कन्या राशीचा स्वामी बुध आहे.
बुध.
सातवी राशी तुळा आहे, तुळा राशीचा स्वामी जो आहे तो शुक्र आहे. शुक्र डबल आहे, वृषभचा आणि त्याचा पण.
शुक्र. हो.
त्याच्यानंतर आठवी राशी वृश्चिक आहे, वृश्चिक राशी स्वामी पण मंगळ आहे. आणि नववी राशी धनु आहे, धनु राशी स्वामी गुरु आहे, गुरु आहे.
मंगळ आहे, बरोबर.
आणि त्याच्यानंतर दहावी राशी आहे मकर, मकर राशीचा स्वामी शनी आहे.
हा.
त्याच्यानंतर कुंभ राशी, कुंभ राशीचा स्वामी पण शनी आहे. आणि त्याच्यानंतर 12वी रास मीन आहे, मीन राशी स्वामी गुरु आहे.
हा हा बरोबर.
आलं लक्षामध्ये? आणि हे ग्रह जे आहे ना, घरामध्ये जे बसतात ना, तर ते घराला प्रत्येकाला महत्व दिलेलं आहे कुंडलीमध्ये.
हो. हो. बरोबर बरोबर.
पहिलं घर आपला लग्न भाव असतो तो, म्हणजे मॅरेज नाही, लग्न भाव असतो.
लग्न भाव.
हा, दुसरा भाव आपला धन भाव असतो, आपली वाणीचा असतो. तिसरा भाव आपला पराक्रम असतो, आपल्या बंधूचा असतो. चौथा भाव आपला मातृसुख असतं, आपलं सुख असतं त्याच्यामध्ये, बरोबर.
हो.
पाचवा जो भाग असतो भाव, ज्याला आपण मान देतो पाचव्या भावाला, तो पाचवा भाव आपला संतानाचा असतो, हा शेअर मार्केटचा असतो.
बरोबर. हो. हो.
सहावा भाव आपला ऋण, शत्रू, बरोबर, रोग त्याचा असतो.
हो हो.
आणि जो सातवा भाग आहे ना, सातवा भाग तो आपला विवाहाचा असतो, लग्नाचा असतो, आपलं लग्न जमतं विवाहाचा असतो.
विवाह. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट तिथं व्यापाराचा पण धरला जातो. आठवा भाग आपलं मृत्यूस्थान आहे, नववा भाग आपलं भाग्यस्थान आहे, दहावा कर्मस्थान आहे, 11वा लाभस्थान आहे, 12वा व्यय भाव आहे.
हो. हो. भाग्यस्थान, बरोबर.
म्हणजे तुमचा खर्च होतो त्याच्यातून जातो व्यय भावामध्ये. एवढा अभ्यास केलेला आहे साहेब, आम्ही सगळ्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे.
बरोबर. नाही नाही, तुम्हाला सर, तुम्हाला भरपूर ज्ञान आहे, तुम्ही ज्ञानिकच व्यक्ती आहे.
त्यामुळे मी तुम्हाला बोललो की तुम्ही जे केलं ते चुकीचं करू नका.
हो.
फक्त शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जर हे ग्रह तारे, आकाशातले ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असेल तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग आहे?
शिका. हा.
तुम्ही हे बघा, तुम्ही ॲस्ट्रॉलॉजर असाल किंवा तुम्ही ज्योतिषी असाल, तुमचं एखादं ऑफिस टाका, स्वतः लोक तुमच्याकडे येतील. तर मला काय दुमत नाही, तुमच्याकडे लोक स्वतः येतील, त्यांना तुम्ही मार्गदर्शन करा, माझं काय म्हणणं नाही.
हो. हो.
परंतु चुकीचं काम करू नका. ही पूजा करा आणि त्याच्या स्वतः त्यांच्याकडे जाऊन मागणी करू नका, मला ही घड्याळ द्या, मला हे वॉच द्या, मला हे द्या, दोन पैसे द्या, ही मागणी करू नका.
ठीक ठीक आहे सर.
खोटं बोलू नका.
बरं.
मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लेकरू आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता.
ठीक. ठीक आहे. बरोबर बरोबर.